सर्व पद्धतीनं, पैसा असेल, प्रतिष्ठा असेल, नावलौकिक असेल. अहो, लोक तर म्हणजे एखादा चांगला गुणी कलावंत आहे किंवा गुणी अभिनेता आहे म्हणून निवडून पण देतात. म्हणजे कधी कधी अभिनयाच्या क्षेत्रातली त्यांची भूमिका एवढी महत्वाची असते की त्या भूमिकेतला जो नायक आहे ते लोक स्वतः मध्ये बघतात की नाही, हा नायक आहे का, मग तो कधी विधानसभेला उभा राहिला, राज्यसभेला, लोकसभेला उभा राहिला तर निवडून येतात. अमिताभ बच्चन कितीदा निवडून आले तुम्ही बघा, गोविंदा निवडून आले, अनेक ठिकाणी लोक निवडून येतात, जयाप्रदा निवडून येते. जनरल ह्याच्यात त्यांच्यासाठी काही राखीव मतदारसंघ वगैरे नाही, पण एक लोक कलावंत म्हणून निवडून येतात. म्हणजे किती लोकप्रियता असते या क्षेत्रातील लोकांना. आणि म्हणून यांना हे एक आगळी वेगळी, निश्चित प्रकारे मी म्हणालो तसं एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं यांचं व्यक्तित्व असतं आणि त्याला लोकांना सुद्धा निश्चित प्रकारे, आणि म्हणून तुम्ही सुद्धा त्यापैकीच आहात. खूप सकारात्मकता ठेवा आणि प्रचंड पॉझिटिव्हिटी ठेवून तुमच्या असलेल्या ह्या सुप्त कलागुणांना अधिक वाव द्या. हा महोत्सव कशासाठी आहे? त्यासाठीच. आज इथे जवळजवळ 750 मुला मुलींना वाव मिळालेला आहे हा महोत्सव आयोजन केल्यामुळे. प्रेरणा मिळालेली आहे अनेक लोकांना की जे लाजरे बुजरे ते थांबले की नाही, ह्यावेळी मी भाग नाही घेणार. मग कुणाची तरी मैत्रीण भाग घेते, कुणाचा तरी मित्र भाग घेतो. अरे जमतंय, हे चांगलं आहे, यशस्वी होत आहेत, सगळेजण पारितोषिक मिळत आहेत, आपण पण पुढच्या वेळी भाग घेऊ. म्हणजे अनेकांना प्रेरणा देणारा हा महोत्सव आहे, अनेकांना कलागुणांना वाव देणारा हा महोत्सव आहे आणि पुढे खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या समाजाचं सांस्कृतिक भूक किंवा भरण पोषण करण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करू शकता. आणि म्हणून आम्ही खूप पॉझिटिव्हली या क्षेत्राकडे या ठिकाणी पाहतो. आता नुसतं भाषण करून चालणार आहे का? तर आमच्यावर तर फार अवघड जिम्मेदारी असतात. आमच्याकडे मतदार सगळेच असतात, कलावंतही असतात, शेतकरी असतात. आता शेतकऱ्यांची भूमिका पार पाडून आलो, आता कलावंतांना भेटलो, काल परवा खेळाडूंना भेटलो, कारण इथेच आम्ही खेळ महोत्सव सुद्धा आमच्याकडे झाला. त्यामुळे सर्व क्षेत्रातले लोक, ऑल सेक्टर्स, आम्ही सगळ्यांशी संपर्कात असतो, असणंही पाहिजे आणि त्यांच्या सगळ्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवल्या.